संजय राठोड यांच्या मंत्रिपदासाठी दिग्रस ते पोहरादेवी प्रार्थना रॅली. दिग्रस विधानसभा मतदारसंघात संजय राठोड यांनी पाचव्यांदा विजय मिळवलाय. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी पार पडला. संजय राठोड यांच्या मंत्रिपदासाठी दिग्रस ते पोहरादेवी प्रार्थना रॅली काढण्यात आली. दिग्रस येथील वसंतराव नाईक चौकात हजारो बंजारा समाज बांधव एकवटले. बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी इथं जाऊन मंत्रिपदासाठी संत सेवालाल महाराज यांना साकडं घालण्यात येणार आहे. पायदळ व दुचाकी अशा प्रकारे प्रार्थना रॅली काढण्यात आलेली आहे.
आम्ही दिग्रसवरून नाईक साहेबाच्या दोन पुतळा, लालबहादूर शास्त्री आणि नाईक साहेबाच्या पुतळ्याजवळ आम्ही जमा झालो. तिथून आमची पदयात्रा ही पोहरादेवीला माता जगदंबा, बापू सेवालाल आणि डॉक्टर रामराव महाराज यांना साकडं घालून आम्हाला महायुती सरकारला विनंती करायची आहे की बंजारा समाजाचं हे जे नेतृत्व आहे आमचं, आम्ही मोठ्या कष्टानं निर्माण केलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात बंजारा समाजाची ताकद महायुती सरकारच्या पाठीशी आम्ही उभी केलेली आहे. आमचे जे नेते आहे संजय भाऊ राठोड यांना मंत्रिमंडळामध्ये मानाचं स्थान देऊन त्यांना बंजारा समाजाचा गौरव करण्याची ही संधी आहे. नाहीतर आमचा समाज हा नाराज होईल. युती शासनाकडून आम्ही नाराज नाही व्हा म्हणून आमची विनंती आहे महायुती सरकारला, संजय भाऊ राठोड यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा चांगला दर्जा देऊन आमच्या समाजाचा सन्मानित करावं अशी आमची युती सरकारला विनंती आहे.
काय नाव तुमचं?
लखनसिंह राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य, दिग्रस शहर, नायक तालुका.
वसंतरावजी नायकानंतर एक सक्षम नेतृत्व बंजारा समाजामध्ये उदयास आलेलं आहे, माननीय संजयभाऊ राठोड यांचं. ते बंजारा समाजाच्या गळ्यातील ताईत बनलेले आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण बं भारतामध्ये बंजारा समाज त्यांना शीर्षस्थानी मानते आणि अशा नेतृत्वाला त्यांची जे काही घोडदौड सुरू आहे ती घोडदौड रोखण्याचं काही तत्व प्रयत्न करीत आहे. तर ते अशा प्रकारच्या प्रयत्नाला युती शासनाचे शीर्षस्थ नेतृत्व बळी पडू नये आणि त्यांना सद्बुद्धी द्यावी करिता आम्ही दिग्रस ते पोहरादेवी येथे प्रार्थना रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि पोहरादेवीला जाऊन आई जगदंबा आणि संत सेवालाल महाराज यांच्या चरणी भोग अर्पण करणार आहे आणि एक अरदास आम्ही तिथे करणार आहे की हे ईश्वरा, या शीर्षस्थ नेतृत्वांना सद्बुद्धी दे आणि हे बंजारा समाजाचा जे काही गौरव म्हणून आम्ही ज्यांना संबोधतो असे संजय भाऊ राठोड यांना मानाचं मंत्रिपद मिळावं, त्यांना चांगलं कॅबिनेट मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही तिथे प्रार्थना करणार आहे. मी देवेंद्र जी फडणवीस साहेब, शिंदे साहेब यांना या माध्यमातून विनंती करतो की आपण या नेतृत्वाला बळ देण्याचं काम करावं आणि समाजाला, बंजारा समाजाला जे बंजारा समाज जे काही भरभरून आपल्याला मतदान केलेलं आहे त्याचं एक मोबदला समाजाला द्यावा आणि त्यांचा मान सन्मान करावा अशा प्रकारची त्यांना विनंती करतो.
काय नाव आपलं?
बाबूसिंग जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य.